23 संघटना, आदिवासीच्या 23 संघटना विविध क्षेत्रामध्ये, मग आता मोखाडा असो, जव्हार असो, तलासरी असो, या भागामध्ये अतिशय मनापासून काम करणाऱ्या विविध ज्या संघटना आहेत, समाजाप्रती काम करणाऱ्या, समाजावर प्रेम, समाजावर आस्था ठेवणाऱ्या ज्या विविध 23 संघटना आहेत, 23 संघटनापैकी 13 संघटनेच्या सर्व अध्यक्ष आणि सचिवाला वैयक्तिक भेट घेऊन 13 संघटनेचे अध्यक्ष आणि महामंत्र्यांच्या वैयक्तिक भेटी घेऊन त्यांनी या पालघरलोकसभामतदारसंघाचेमहायुतीचेउमेदवारडॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांना जाहीररित्या 13 संघटनेंनी पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंब्याचे पत्र आम्ही सोबत आणलेले आहे. त्या जाहीर केलेल्या पाठिंबा चे पत्र आमच्याकडे उपलब्ध झालेले आहे. जर वेळ प्रसंग पडला, तुम्ही जर आमच्याकडून अवगत करायची इच्छा असेल, ते सुद्धा आम्हाला आम्ही देण्यात.